ठीक आहे, चला घेतोय तुमचे संपूर्ण प्रश्न घेतोय, काळजी अजिबात करू नका. ओके, आणि लेक्चरला सर्वजण लाईक करून द्या, सर्वजण लाईक करून द्या आपल्या लेक्चरला. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला काही जणांचा, आणि दुसरं त्या ठिकाणी 3 वाजता ऍपचं अपडेशन संपणार होतं, अजूनही त्या ठिकाणी ऍप आहे ते ओपन होत नाहीये. त्यामध्ये अनेक जणांचे अप्रूव्ह झालेले आहेत, काही जणांचं इन रिव्ह्यू आहे, काही जणांचं पेंडिंग आहे, काही जणांचं डिसअप्रूव्ह अशा प्रकारे ऑप्शन आलेले आहेत. ऍप ओपन होत नाहीये, प्रॉब्लेम काय झालेला आहे आणि राहिलेले जे फॉर्म आहे ते कुठल्या दिवशी सबमिट होणार आहे, त्याचबरोबर ज्या कुठल्या माता भगिनीचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्या सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचे. आता मी सांगणार तुमचं ऍप का बरं चालत नाहीये, प्रोसेस तुमचे जे काय कमेंट आहेत त्याला सुद्धा उत्तर देणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, चला एक सेकंद वेट करा. इथे बघा, हे जे लाल पट्टीमध्ये दिले मी तुम्हाला ऍप ओपन होत नाहीये, तर तुमचं ऍप न ओपन होण्याचे कारण सांगतोय, कारण 3 वाजेपर्यंत सरासरी हे ऍप तुमचं ओपन होणं अपेक्षित होतं, कारण ऍपचं अपडेशन चालू आहे, ऍपमध्ये खूप मोठे बदल आता होणार आहे. ते बदल झाले की जे तुम्हाला ओपन, बघा इथं 2-4 स्क्रीनशॉट दाखवले मी तुम्हाला, हे माझाच नंबर आहे, हा नंबर टाकलेला आहे, लॉग इन केलंय, काहीच प्रॉब्लेम नाही, पुढं प्रोसेस जात नाही. इथं ऍप ओपन केलं, अपडेट केलेलं आहे, 887 अपडेट होतो MB KB मध्ये, नंबर टाकला इथं मोबाईल नंबर, लॉग इन केलंय, कुठचीच प्रोसेस होत नाहीये, प्रोसेस होत नाहीये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेची प्रोसेस समोर जात नाही, मग कारण काय असणार आहे? घेतोय तुमचे कारण घेतोय, तुमचे प्रश्न घेतोय सर्वांचे. व्हॉट्सअपला मला कॉल करण्यापेक्षा तुमचं वैयक्तिक त्या ठिकाणी काय प्रश्न आहेत ते व्हॉट्सअपला मला टाका, त्यावर मी तुम्हाला उत्तर नक्की देतो. ठीक आहे, फक्त कॉल करू नका, कारण कॉलला खूप वेळ जातो आणि तेवढं करणं शक्य नाही. नारी शक्ती दूत ऍप बंद झालंय आज असं म्हटलं तरी हरकत नाही. आज सकाळपासून तुमचं संपूर्ण नारी दूत ऍप जे आहे तर हे पूर्णपणे बंद झालेलं आहे का? तर हो, पूर्णपणे ऍप बंद झालेलं आहे. ठीक आहे, चल हा एक सेकंद, एकच सेकंद, एक चला एक सेकंद, एक सेकंद, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, एक सेकंद वेट करा, होऊन जाईल क्लिअर सर्व. <coughs> थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. चला चला सर मी 16 जुलैला फॉर्म भरला आहे, अजूनही पेंडिंग दाखव. आता बघा तू काहीचे फॉर्म तुमचे पेंडिंग, किमान तुमचं स्टेटस दिसतंय तुम्हाला पेंडिंग आहे, अप्रुव्हल आहे, डिसअप्रुव्हल आहे, नेमकं काय इन रिव्ह्यू, परंतु आज त्या ठिकाणी ऍप ओपन होत नाहीये. ऍप न ओपन होण्याचे कारण तुमचं ऍपचं अपडेशन चालू आहे, ऍपचं अपडेशन चालू आहे, ऍपचा बघा नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून त्या ठिकाणी ते फिरतंय. एक सेकंद वेट करा, ओके, एकच सेकंद वेट करा, आपण त्या ठिकाणी जे आहे क्लिअर करू, फक्त एक सेकंद वेट करा. ओके, एकच सेकंद वेट करा.
चला हरकत नाही. ओके, welcome सर्वांचं welcome. <clears throat> बघा थोडा नेटवर्कचा इश्यू होता, झाला क्लिअर झाला. नेटवर्कचा इश्यू जो होता तो तुमचा क्लिअर झालाय. आता तुमचे प्रश्न घेतोय मी, फक्त एक सेकंद, ठीक आहे. चला, अनेक जण आहेत ज्याचं हे ऍप ओपन त्या ठिकाणी होत नाहीये. तर ऍप ओपन न होण्याचे कारण सांगतोय, ऍपचं अपडेशन सुरू आहे. ऍपचं काय सुरू आहे रे बाबांनो? अपडेशन सुरू आहे. अपडेशन सुरू आहे म्हणजे नेमकं काय चालू आहे, तर तुमचं ऍप त्या ठिकाणी थोडं अपडेट करण्यात येत आहे. त्याचबरोबर तुमचे जे फॉर्म आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होत आहे. त्यामुळे आज साधारणतः एक सकाळपासूनच ऍप स्लो आहे आणि आता <clears throat> 3 वाजता ते स्टार्ट होणार होतं, परंतु अजूनही स्टार्ट झालं नाहीये. फक्त लॉग इन येते, लॉग इन केला, नंबर टाकला तरीही प्रोसेस जी आहे ती पुढे जात नाहीये. याचं कारण वेट करा, ऍप बंद झालं नाही, योजना बंद झाली नाही, त्याची काळजी करू नका. सर्वांचे राहिलेले जे फॉर्म आहेत तर अपात्र फॉर्म होण्याचं प्रमाण खूप कमी आहे. खूप अत्यल्प फॉर्म असे राहणार आहेत की जे अपात्र यादीमध्ये राहणार आहेत, परंतु ते सुद्धा तुमचे पात्र होतील त्या ठिकाणी. ठीक आहे सर, कुठे तुम्ही कुठे आहात? चला मी इथंच आहे, काळजी करू नका. ओके चला, निगम उतारा चालतो, चालतो ना शिवाजी कुंड, निगम उतारा चालतोय म्हटलं मी तुम्हाला, निगम उतारा आहे तो चालणार आहे, त्याची काळजी करू नका. ठीक आहे, माझा आवाज येतो एकदा कमी. सर फॉर्म कसा चेक करायचा? फॉर्म आम्ही घरी नव्हता भरला. प्रिया कुठं त्या ठिकाणी जाधव तुम्ही कमेंट केली, फॉर्म कुठं भरला होता कमेंट करा तुम्ही. ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, ज्या मोबाईलवरून फॉर्म भरलेला आहे, ज्या पिशवीतून फॉर्म भरलेला आहे, ज्या शेती सुविधा केंद्रातून फॉर्म भरलेला आहे, ज्या CSC सेंटरवरून फॉर्म भरलेला आहे, ज्या अंगणवाडीकडे फॉर्म भरायला दिलेला आहे, त्यांच्याकडे तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचंय बरं का. स्टेटस कुठे चेक करायचंय? त्यांच्याकडे तुमचं स्टेटस चेक करायचंय. ओके सर, ऍप ओपन होत नाही, काय करावं? काहीच करू नका सध्या. सध्याच्याला तुम्हाला हे जे मी 2-3 स्क्रीनशॉट दाखवले ना, तर हे तुमच्या ऍपचेच आहे. व्हर्जन, नवीन व्हर्जन ऍप मध्ये येत आहे बघा. ऍपचं अपडेशन चालू आहे, नवीन व्हर्जनचं ऍप येत आहे, त्यामुळे तुमचं ऍप लॉग इन होत नाही, ऍपची कुठलीच प्रोसेस पुढे जात नाही. परंतु काल जे आपण लेक्चर घेतले ज्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन सांगितले बघा, <clears throat> कोणकोणते ऑप्शन रे? फॉर्म अप्रूव्ह झाले, आता किती टक्के फॉर्म अप्रूव्ह झाले? एक 30 ते 40% पर्यंत फॉर्मचं प्रमाण गेले. अप्रुव्हलचं प्रमाण किती गेलंय? 30 ते 40% प्रमाण अप्रुव्हलचं गेलंय. आता इन रिव्ह्यू आहे, हे सुद्धा एक 20% पर्यंत इन रिव्ह्यू आहे आणि राहिलेले जे आहे मग पेंडिंग आणि डिसअप्रुव्हल मध्ये आलेले आहे. हा चला चला कमेंट घेतो मी, काळजी करू नका. आतापर्यंत किती तारखेचे फॉर्म चेक करत आहेत याची अपडेट मिळेल का? तुषार अजून तसं काही नाही दिलं त्यांनी, फक्त एवढंच आहे की तुमचं त्या ठिकाणी अपडेशन चालू आहे. ऍप सुद्धा बघा.
ऍप सुद्धा तुम्हाला नवीन स्वरूपामध्ये आज पाहायला मिळेल, त्याचं सुद्धा नवीन व्हर्जन ऍपचं येणार आहे. तर त्यामुळे तुमचं ऍप ओपन होत नाहीये, मोबाईल नंबर टाकला लॉग इन होत नाहीये, प्रोसेस पुढची जात नाही, किंवा अपडेट जरी ऍप केलं तरी त्या ठिकाणी हीच प्रोसेस आहे, त्यामुळे काळजी करू नका. फक्त नवीन व्हर्जन ऍपचं येणार आहे, त्यात खूप मोठे चेंजेस आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी ऍपमध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करता येणार. आणि SMS ज्याला कोणाला आला असेल, अप्रूव्हचा SMS आला असेल, डिसअप्रूव्हचा आला असेल, ठीक आहे, इन रिव्ह्यूचा आला असेल, तर नक्की कमेंट करा की सर मला त्या ठिकाणी SMS आलेला आहे, मेसेज मला, माझा छोटा मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, कुठला मोबाईल असू द्या, तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला मेसेज आलेले आहेत, मला एकदा कमेंट करा सर. चला <coughs> सर आतापर्यंत किती तारखेपर्यंत फॉर्म चेक झाले असं काही नाही. बापूराव सरगर फॉर्म भरताना झेरॉक्स सबमिट केली आहे, ते फॉर्म सबमिट होतील का? बापूराव सरगर होतात. बघा, फॉर्म तुम्ही झेरॉक्स जरी जोडली तरीही तुम्ही झेरॉक्स जोडलेले आहे म्हणून अपात्र होणार नाही, काळजी करू नका. ओरिजिनल डॉक्युमेंट लागत नाही, तुमची झेरॉक्स जोडली, फक्त झेरॉक्सवर एकच कारण आहे की ती जी झेरॉक्स तुम्ही लावली ती व्यवस्थित वाचता आली पाहिजे, ते व्यवस्थित दिसलं पाहिजे काय आहे झेरॉक्स मध्ये नेमकं, तर काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु तुमची झेरॉक्स दिसतच नाही नेमकं झेरॉक्स मध्ये काय आहे, तसं जर असेल त्या ठिकाणी तुम्हाला डिसअप्रूव्ह देतील आणि बदल करा म्हणून सांगतील, त्यामध्ये पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी काय जे <coughs> डॉक्युमेंट तुम्ही झेरॉक्स जोडला आहे ते व्यवस्थित दिसत नसेल तर पुन्हा तिथं तुम्हाला ते अपलोड करावं लागेल. ठीक आहे, चला घेतोय. सर 16ला भरलाय फॉर्म, अजून पेंडिंग दाखवतोय, सूर्यवंशी होईल. आज नवीन व्हर्जन येणार आहे, नवीन व्हर्जन आल्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती ऍप मध्ये कोणालाच ओपन होत नाहीये, काही जणांचं होत असेल तर हरकत नाही. सकाळपर्यंत थोडं ऍप चालू होतं, परंतु आता पूर्णपणे ऍप बंद झालेला आहे. बंद म्हणताय, डायरेक्ट बंदच म्हणता येणार आहे का? तर हो, बंद म्हणता येणार आहे, कारण त्याच्यामध्ये नवीन व्हर्जन आल्यानंतर त्यावर पुन्हा तुम्हाला अपडेट करावं लागेल आणि त्याच्यात वेगवेगळे जे चेंजेस आहेत ते करायला भेट. हा फॉर्म पेंडिंग किती आहे रे? बघा, एक 30-40% फॉर्म अप्रूव्ह झाले, एक 20% फॉर्म जे आहेत ते इन रिव्ह्यू आहे, राहिलेले जे आहेत बघा एक 40% जे फॉर्म आहेत हे आता पेंडिंग दाखवत आहेत. अप्रुव्हल झाले का? तर हो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये रात्री 12 ते सकाळी साधारणतः एक 8च्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे. मग सकाळी 8 पासून ते साधारणतः 8 8:30 पासून ते आतापर्यंत थोडं ऍप मध्ये प्रॉब्लेम आहे, ऍप ओपन होत नाहीये, काहीच ओपन होत आहे, प्रोसेस पुढे जात नाहीये. ठीक आहे, कधीपासून? सकाळी 8:30 ते आजपर्यंत म्हटलं तर हरकत नाही. आणि इन रिव्ह्यू ज्यांना आलेला आहे तर त्यांना काही करायची गरज नाही, फॉर्म अप्रूव्ह वाल्याला काही करायची गरज नाही, फक्त पेंडिंग वाले आहेत बघा, पेंडिंग वाले त्यांना सुद्धा काही करायची गरज नाही. गरज कोणाला आहे? ज्यांचे रिजेक्ट फॉर्म आले आहे, ज्यांचं डिसअप्रूव्ह आले आहे, त्याच दोन माता भगिनींना ज्यांच्या ह्याच्यात डिसअप्रूव्ह आलेलं आहे, ज्यांच्या ह्याच्यात रिजेक्टेड आलेले आहे, त्यांना चेंजेस करायचे, त्यांनाच बदल करायचे आहेत. तर तिथं तुम्हाला स्पष्ट सांगले जाणार आहे तुमचं स्टेटस मध्ये काय सांगणार आहेत, स्टेटस मध्ये की डिसअप्रूव्ह झाले. मग कशामुळे डिसअप्रूव्ह झाले रे बाबांनो? तुम्ही झेरॉक्स जोडली, व्यवस्थित दिसत नाहीये, रेशन कार्ड लावलंय, त्या रेशन कार्ड मध्ये एकाच कुटुंबातले अनेकाचे नाव आहेत, त्याचा काही ताळमेळ नाहीये. ठीक आहे, जे स्वघोषणापत्र जोडलेलं आहे ते व्यवस्थित भरलंच नाहीये तुम्ही, हमीपत्र आहे, हमीपत्र लावलंच नाहीये, याच्यामुळे डिसअप्रूव्ह फॉर्म होणार आहे. फक्त तिथं अपात्र फॉर्म झालाय किंवा डिसअप्रूव्ह फॉर्म झालाय म्हणून काही करायची गरज नाही. फक्त ते जे तुम्हाला डॉक्युमेंट सांगतील त्याची तेवढ्याची पूर्तता करायची. पूर्तता करायची म्हणजे काय रे, फॉर्म एडिट करायचा आणि पुन्हा नव्याने जे काही डॉक्युमेंट नाही ते तिथे जोडायचे किंवा जी माहिती भरायची ती जोडायची. बघा आता काही माता भगिनीने काय केलंय, तुमचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवर चुका केल्यात, म्हणजे आधार कार्डवर ऑलरेडी चुकीचं जे आधार कार्ड, कशामुळं, कारण तुमच्या टीशीवर नाव दुसरं आहे, आधार कार्डवर नाव दुसरं आहे. मग त्यांनी काय केलंय, आधार कार्डवर जे नाव आहे ते नाव लिहिले, रहिवासी म्हणून टीशी जोडली, पण टीशीवर नावच वेगळं आहे. नावच वेगळे म्हणजे एक तुम्हाला उदाहरण देतो बघा, एक सेकंड बघा, इथं उदाहरण देतो एक, काय देतो उदाहरण, दुसरा पेन घेतो एक सेकंड हा, सरळ सरळ एक उदाहरण देतोय. एका महिलाची टीशी आहे, एका महिलाची टीशी आहे, त्या टीशीवर काय दिले त्यांनी, नाव दिले बघा, अनिता नाव दिले. काय नाव दिले, अनिता हे टीशीवर नाव आहे त्या महिलेचं, भगिनीचं. आणि तिने जे आधार कार्ड लावलंय, आधार कार्ड बघा इथं आधार कार्ड नाव सुद्धा लिहितोय मुद्दाम, आधार कार्ड, या आधार कार्डवर काय नाव दिले त्या माता भगिनीने, संगीता, ठीक आहे, किंवा प्रिया किंवा श्रेया, जे काय असेल ते नाव. आता नाव काय आहे रे टिश्यूवर तिचं ओरिजिनल अनिता आहे, इकडे आधारवर संगीता केलंय, प्रिया केलंय, श्रेया केलंय, असे फॉर्म आहे ते डिसअप्रूव्ह फॉर्म झालेले आहेत. आणि डिसअप्रूव्ह फॉर्म झाल्यामुळे काय झालंय, तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा नव्याने चेंजेस करायचे, नव्याने बदल करायचे आहेत. आणि <coughs> ते जे तुमचं टिश्यूवर नाव चेंज झालंय तिथं तुम्हाला मतदान कार्ड लावायचे, मतदान कार्ड नसेल रहिवासी प्रमाणपत्र काढा ते लावायचे, ते नसेल जन्म प्रमाणपत्र लावा, ते नसेल तर त्या ठिकाणी रेशन कार्ड सुद्धा लावू शकणार आहेत. हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे. चला <coughs> कमेंट घेतोय मी तुमच्या, एक सेकंद. सर सासू आणि सूनचे अर्ज मंजूर होतील का, एकच रेशन कार्ड लावलाय? संगीता शिंदे बघा, शक्यता आहे त्या ठिकाणी एक रेशन कार्ड आता लावू नका, <coughs> एक रेशन कार्ड लावू नका तिथं. तुम्ही नसेल रेशन कार्ड तिथं उत्पन्नाचं काढा, उत्पन्नाचं नसेल निघत, काही प्रॉब्लेम असेल तर तिथं सुघोषणापत्र जोडा. परंतु सुघोषणापत्र जोडलंय म्हणून कोणाचा फॉर्म तिथं अपात्र यादीमध्ये येणार नाही बरं का. डिसअप्रूव्ह जी यादी आहे त्याच्यामध्ये तुम्ही सुघोषणापत्र जोडलंय म्हणून येणार नाही. फक्त भरताना सुघोषणापत्र जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच प्रकारे व्यवस्थित भरून द्यायचे.
हमीपत्र ज्या प्रकारे तुम्हाला टिकमार्क सांगितले तशा टिकमार्क करायचे, तुमचं नाव लिहायचे आणि त्याच्यावर सही करायची, बस एवढंच करायचंय, काही वेगळे करायचं नाही. आणि पैसे जे अकाउंटवर येणार आहे तुमचा, आता बघा फॉर्म अप्रूव्ह झालाय, आता यामध्ये सुद्धा एक 10% महिला अशा असतील ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, परंतु त्यांनी काय केलेलं आहे, बँकेच्या अकाउंटवर चूक केलेली आहे, त्यांनी काय केलंय, मोबाईल नंबर मध्ये चूक केलेली आहे. मग अशा बहिणीला आता एडिट करायचं ऑप्शन नाही, मग पर्याय काय त्यांच्याकडे? फॉर्मचं अप्रूव्ह झालाय, मोबाईल नंबर चुकलाय, तर अशा माझ्या भगिनीनं जो मोबाईल नंबर टाकलाय चुकला आहे त्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, 15 जुलैला फॉर्म भरला, अजूनही पेंडिंग दाखवतोय, सबमिटेड आहे, पेंडिंग टू सबमिटेड आहे. बघा टाकणे पेंडिंग टू सबमिटेड आहे, तर ते तुमचा ऑप्शन जाईल आज. साधारणतः एक 3 वाजेपर्यंतच व्हायला पाहिजे होती प्रोसेस. हरकत आहे. 1 कोटी महिलांनी आहेत, 1 कोटी महिलांनी <clears throat> काल काय केलं, तिथं फॉर्मचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे या नारी शक्ती दूत ॲपवर, त्यामुळे लोड येत असेल, अनेक प्रॉब्लेम असतील. ठीक आहे, आज झालं नाही, उद्या परवा 2 दिवसामध्ये सर्वांचे फॉर्म सबमिट होतील. सर्वांचे फॉर्म एक सबमिट येईल. अगोदर बघा ज्यांचं ज्यांचं आता पेंडिंग ऑप्शन दाखवतोय त्यांनी पेंडिंग पेंडिंग लिहून द्या मला कमेंटमध्ये. पेंडिंग दाखवतोय ते पेंडिंग जाऊन तुमचं इन रिव्ह्यू येणार आहे. पेंडिंग जाऊन इन रिव्ह्यू ज्यांचं ज्यांचं आलंय मला कमेंट करा, इन रिव्ह्यू कोणाचं आलंय. आता इन रिव्ह्यू काय आहे रे बाबा? इन रिव्ह्यू आला याचा अर्थ तुमचं सध्या तुमचा फॉर्म त्यांनी घेतलेला आहे आणि तुमच्या फॉर्म मध्ये ते चेक करत आहे. तो फॉर्म काय करताय ते चेक करताय, इन रिव्ह्यूचा अर्थ आहे. हा, आणि ज्यांच्या ज्यांच्यावर इन रिव्ह्यू आलेला आहे त्यांनी थांबायचंय आज किंवा उद्या किंवा परवा तुमच्या याच्यावर काय नाव येणार आहे, अप्रुव्हल नाव येणार आहे. अप्रुव्हल नाही आलं तर डिसअप्रुव्हल येणार आहे. त्याचा अर्थ काय होतो रे, तुमचा अप्रुव्हल आला याचा अर्थ तुम्हाला काय करायचं नाही, 15 ऑगस्टला तुमच्या खात्यात 3000 येतील. डिसअप्रुव्हल आलाय तर तुम्हाला एकदा फॉर्म चेक करायचा आहे. त्यांनी ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे इथं कुठला बदल करायचा आहे तेवढा बदल करायचा आहे. जे डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे सांगितले तेवढे डॉक्युमेंट तुम्ही जोडायचे, बाकी काय. चला पेंडिंग पेंडिंग ओके ओके. म्हणजे साधारणतः खूप जनता आहे, खूप माता भगिनी आहेत ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग दाखवतोय. <coughs> इंटरव्ह्यू नसतो रे तुषार बिरार, तुषार बिरावे, इंटरव्ह्यू नसतो इथे रे बाबा, त्यांचं व्हेरिफिकेशन असतं. ठीक आहे, व्हेरिफिकेशन झालं जेव्हा ते तुमचा फॉर्म व्हेरिफिकेशन ते घेतात, ठीक आहे, तर त्यावेळेस तुमचं तिथं स्टेटस जे फॉर्मला इन रिव्ह्यू दाखवतो. इन रिव्ह्यू म्हणजे ते तुमचा फॉर्म चेक करताय.
पेंडिंग मध्ये अजून तुमचा फॉर्म त्यांनी घेतला नाहीये किंवा त्यांच्यापर्यंत टेक्निकली तुमचा फॉर्म सर्च नाही केला, चेक नाही केला, याचा अर्थ पेंडिंग. इन रिव्ह्यू याचा अर्थ तुमचा फॉर्म सर्व टेक्निकल टीम चेक करताय आणि त्याच्यानंतर मग एक अप्रुव्हल येईल, याचा अर्थ तुमचा फॉर्म पूर्ण सबमिट झालाय, चेक केलाय, त्याच्यात काहीच त्यांना आढळलं नाही, व्यवस्थित आहे, तुमचा फॉर्म पात्र झालेला आहे. मग ज्यांचा अप्रुव्हल आलेला आहे त्यांची प्रोसेस संपली, त्यांनी काही नाही करायचं, निवांत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे. टेन्शन फक्त डिसअप्रुव्हल वाल्याला, ते बी टेन्शन नाही, टेन्शन आहे रिजेक्ट वाल्याला, पुन्हा त्यांना एडिट ऑप्शन येणार आहे, पुन्हा प्रोसेस. चला पाटील, ऍप ओपन होत नाही. हो, ऍप ओपन होत नाही हे खरं आहे. तुम्हाला हे दोन स्क्रीनशॉट दाखवले मी. <coughs> एक स्क्रीनशॉट आहे जो नंबर टाकला ऑलरेडी, ठीक आहे, इथं तो तुमचं ऍप ओपन होत नाहीये. नवीन व्हर्जन ऍप मध्ये येणार आहे. बघा ऍपचं जे व्हर्जन आहे नवीन व्हर्जन ऍप मध्ये येते, ऍप मध्ये बदल होत आहे. ते व्हर्जन आल्यानंतर तुम्हाला ऍप मध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे चेंजेस पाहायला भेटतील आणि ते चेंजेस तुमच्या फायद्याचे असतील. ज्याचा फॉर्म पेंडिंग आहे, ज्यांचा फॉर्म भरला नाहीये त्यांच्यासाठी अजून सुलभता कशी प्रमाणे करता येईल, त्यात काही अटी आहेत त्या अटी सुद्धा शिथिल कशा करता येतील, अशा प्रकारे अनेक त्या ठिकाणी काय बदल असणार आहे. ठीक आहे. सर सांगा, सर्व कागदपत्र महाराष्ट्राचे आहेत, फक्त आधार कार्ड उत्तराखंडचं आहे चालतं, सूर्यवंशी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. ठीक हा, चला इन रिव्ह्यू, ओके ओके. चला कॉमेडी किंग वाल्यांनी कमेंट केलेले आहे की इन रिव्ह्यू ऑप्शन आलेला आहे. इन रिव्ह्यू वाले तुमचा फॉर्म ते चेक करत आहे, इन रिव्ह्यू जाईल, तुमचा अप्रुव्हल त्या ठिकाणी ऑप्शन येऊन जाईल. अप्रुव्हल आल्यानंतर मग आता काही करायचं नाही, अप्रुव्हल आलाय तर शांत बसायचं. ठीक आहे. हा, एक सेकंड हा, viewer are discussing their submission. ठीक आहे, चला चला चला, ठीक आहे ठीक आहे. चला पेंडिंग भरपूर जण आहे जे पेंडिंग म्हणताय, पेंडिंग म्हणताय, पेंडिंग म्हणजे 40% पेक्षा जास्त जनता पेंडिंग वर सध्या आहे. ठीक आहे. सर मी पतीचं नाव पूर्ण लिहिलं नाही चालतं का? चालतं. नवऱ्याचं नाव लिहिलं, आडनाव लिहिलं तरी चालतं, पूर्ण नाही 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 लिहिलं तरी चालतं, पूर्ण नावाची गरज नाही. चला जयश्री, हो तर स्टार्ट करा, पण माझं पण बंद होत आहे, जस्ट सुरू झालाय सकाळपासून. चला काही जणांचं सुरू झालं असेल, ठीक आहे, चालू आहे. मी तुम्हाला एक 3चा टाइम सांगितलं की 3 वाजता ऍप अपडेट होणार आहे, नवीन अपडेशन येणार आहे, नवीन व्हर्जन येणार आहे, थोडा वेळ लागेल अजून, होऊन जाईल. चालतंय. उषा, स्वघोषणापत्रामुळं आतापर्यंत जे काय फॉर्म अप्रूव्ह झाले तर कोणाचा फॉर्म डिसअप्रूव्ह होणार नाही, उत्पन्नामुळे जरी भरला असेल, फक्त व्यवस्थित माहिती त्या ठिकाणी भरून घ्या. सर मी फॉर्म भरायला आहे पण हमीपत्र टिक मार्क केलं नाही तर एडिट करू शकतो का? हा, हमीपत्र टिक मार्क नाही केलं तर एडिट करा, त्याला टिक मार्क करून घ्या. ठीक आहे, त्याच्याशिवाय तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही, तुम्हाला डिसअप्रूव्ह येईल, अप्रूव्ह होणार नाही. डिसअप्रूव्ह झाल्यावर तेच काम करायचं, पुन्हा काय करायचंय, एडिट वर जायचंय, हमीपत्रावर टिक मार्क करायचंय, पुन्हा हमीपत्र अपलोड करायचं. त्याच्यापेक्षा आताच करून घ्या, कशाला डबल काम करून घेताय.
आईचा फॉर्म कालच भरलाय, मग तो कधी अप्रुव्हल होईल? बघा, काल भरा, परवा भरा, 7, 8, 10 दिवसापासून फॉर्म भरले, त्यांचे पेंडिंग आहेत सर्वांचे. 1 ऑगस्ट पर्यंत फॉर्म तुमचे जे आहेत ते काय होणार आहे तरी बाबांनो, अप्रुव्हल होणार आहेत. अप्रुव्हलची प्रोसेस झाली, पुन्हा टेक्निकल स्टाफ या कामाला लागलेला आहे. एक रेशन कार्ड लावायचे नाही, 2 जर असतील त्या ठिकाणी कुटुंब, त्यांना काय करायचं मग, त्यांना उत्पन्न काढून घ्या, नाही तर घोषणापत्र लावून द्या. पेंडिंग दाखवतोय, ओके सुमित पेंडिंग दाखवतोय. सर मी उत्पन्नाचा प्रमाणपत्र दिला आहे, मी 2 ऑप्शनला टिक मार्क करू का <coughs> करू नको का? 2 ऑप्शन एकदा कमेंट करा. राजपूत रॉयल, 2 ऑप्शन जे एकदा टिक मार्क करा. सर टीसीच्या ठिकाणी मतदान कार्ड अपलोड केलं आहे, अपलोड होईल का? होईल, काय प्रॉब्लेम नाही. Pending pending, okay hello hello, चला चला शेख हॅलो. सर स्टेट मेसेजवर पण मेसेज येईल का इन रिव्ह्यू असल्याचा? हो बघा, तुम्हाला <coughs> SMS सुद्धा येणार आहे. ठीक आहे. ऍप मध्ये अपडेट येईल का? हो, सर्वांच्या ऍपला तुम्हाला सुद्धा हे अपडेशन आलं, नवीन व्हर्जन आल्यावर त्याचं ऍप अपडेशन करायचं, ऍप अपडेट करायचं आहे, सर्वांना करायचं, सर्वांना करायचं म्हणजे येणारच. ठीक आहे. सर टीसीच्या ठिकाणी चालतं, मतदान कार्ड चालतं, काय प्रॉब्लेम. आरसी वाले चला, ओके ओके, हॅलो हॅलो, सर्वांना हॅलो. चला सर केव्हापर्यंत पैसे भेटणार आहे? सूरज बघा, पैशाची घाई झाली यांना, 15 ऑगस्टला पैसे भेटणार आहे. पैशाची तारीख ठरली, पैशाची तारीख ठरलेली आहे 15 ऑगस्ट, म्हणजे 15 ऑगस्टला तुम्हाला पैसे येणार आहेत. कारण 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. या सरकारकडून या भगिनीसाठी ते रक्षाबंधनचं गिफ्ट आहे. किती रुपये रे? एक 3000 रुपये येणार आहे. कोणते 3000? एक जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे. म्हणजे ज्यांनी ऑगस्ट मध्ये फॉर्म नाही भरला किंवा ऑगस्ट मध्ये 19 तारखेपर्यंत फॉर्म नाही भरला त्यांचे पैसे कधी येणार आहेत बाबांनो? त्यांचे सुद्धा जसे पैसे भरता, तुम्ही फॉर्म भरता तसा फॉर्म तुमचा अप्रुव्हल येईल तसे तुम्हाला पैसे येऊन जाणार आहे, त्याची काळजी सोडून द्या. प्रत्येकाला 3000 रुपये येणार आहे, सर्वांना 3-3 हजार रुपये. चला घेतोय कमेंट घ्यायला मी तुमच्या, 1 सेकंद वेट करा. <clears throat> चालतंय, चला सर फॉर्म पेंडिंग आहे सर्वांचे आहेत का? ओके ओके, चला चला. सर माझं कधी होणार आहे? सर्वांचं होणार आहे, भागत बघत बघत चला. सर माझं डॉक्युमेंट मुंबईचं आहे, रेशन कार्ड गावचं आहे, चालतं का? चालतं चालतं चालतं, ठीक आहे. बघा तुमचा जे आधार कार्ड आहे, जो ऍड्रेस आहे कुठलाही टाका, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण आधार कार्ड गावाकडे असू द्या, शहरात ठिकाणी असू द्या, एक काम करा, तिथं काय करा, आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे तो ऍड्रेस त्या ठिकाणी टाकून द्या, ठीक आहे. सर आदिवासी प्रमाणपत्र कर्नाटक शाळेचा जोडला आहे, आता बदलता येतो का? <laughs> नाही नाही, कर्नाटकचं नाही चालू, बदलता येतो तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊन जाईल ना.
रहिवासी तुम्ही तर दुसऱ्या राज्याचा जोडला असेल तर तुमचा फॉर्म ऑलरेडी रिजेक्ट होईल किंवा डिसअप्रूव्ह. तर शक्यता आहे तुमचा फॉर्म तिथं रिजेक्ट मध्ये येऊन जाईल, कारण तुम्ही महाराष्ट्र राज्याचंच रहिवासी प्रमाणपत्र जोडायचं आहे. इतर राज्याचं जर रहिवासी प्रमाणपत्र जोडलं तर तुमचा फॉर्म तिथं रिजेक्ट मध्ये येणार आहे, नाकारले मध्ये येणार आहे. मग तिथं बदल सध्या करता येणार नाही. जेव्हा लिस्ट लागेल त्याच्यानंतर तुम्हाला कुठला जो बदल करायचा तो बदल करता येणार आहे. ठीक आहे, चला पेंडिंग आहे. चला चला तुषार, ओके, welcome welcome. 15 दिवस मी फॉर्म भरला आहे, पेंडिंग दाखवतोय. अविनाश होऊन जाईल, पेंडिंग टू सबमिटेड दाखवतोय. बघा आजपासूनच, आज म्हणजे रात्री 12 वाजल्यापासून, आज 27 तारीख रात्री 12 पासून लागली, तेव्हापासून तुमचे फॉर्म अप्रुव्हलला सुरुवात झाली. Approval in review, approval in review चालू आहे. तर अनेक संख्या 1 कोटी प्लस मध्ये माता भगिनी ज्यांनी या नारी शक्तिदूत ऍप जे आहे या ऍप थ्रू फॉर्म भरलेले आहे. ठीक आहे, चला पेंडिंग पेंडिंग पेंडिंग. चला टीसीच्या ठिकाणी राशन कार्ड लावले आहे, चालतं का? चालतंय चालतं. म्हणजे रहिवासीला तुम्ही रेशन कार्ड लावलं चालतं. सर्वांनी एकदा जोरदार लाईक करून द्या. तुषार नक्की नक्की मित्रांनो नक्की लाईक करून द्या. जेवढे आहेत तेवढे सर्वची सर्वजण लाईक करून द्या, पटापटा लाईक करून द्या. ओके, आणि सर्वांना शेअर करा. बघा आज ऍप पूर्णपणे बंद झालेला आहे का? तर हो, ऍप पूर्णपणे बंद म्हणता येणार आहे त्याला. नवीन ऍपचं व्हर्जन लगेच येणार आहे, व्हर्जन येणार आहे, त्यात वेगवेगळे ऑप्शन येणार आहेत. आणि इथं जर वरची तुम्ही पट्टी पाहिली असेल, ही पट्टी दिसते का? इथं मी गोल करतोय, पिवळ्या पेनाने गोल केलं बघा, इथं अप्रुव्हल आहे का? तर हे खूप माता भगिनी आहेत ज्यांचं रात्री 12 नंतर ते आज सकाळी 7:30 8 पर्यंत काय झालेलं आहे, अप्रुव्हल असं आलेलं आहे. खूप जण आहे, म्हणून म्हटलं समजा 40% प्लस मध्ये अप्रुव्हल फॉर्म जे आहे तुमचे सबमिट झालेले आहेत. ओके ठीक. आता ऍप सध्या ओपन होत नाही, थोडा वेळ वेट करा. 3 म्हटलं होतं, 4 वाजलेत, आता वाजणार आहे 4 काही मिनिटांमध्ये. एक 5-6 वाजेपर्यंत अपडेट झाला की तुमच्यापर्यंत नक्की अपडेट येईल, काळजी करू नका. गोविंद नवल सर नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, ज्याची मी लिंक ऑलरेडी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि तुमचे कोणी मित्र असतील, सहकारी असतील, गावातले असतील, जे शिक्षक भरतीची तयारी करत असतील, जे जिल्हा न्यायालयाच्या आता लागेल त्याचा इंटरव्ह्यूची तयारी करत असतील, ठीक आहे, तर त्यासाठी आपण फ्रीमध्ये बॅच सुरू केलेली आहे. आपला ऍप सुद्धा डाउनलोड करून घ्यायला लावा, डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे त्याची. ठीक आहे, चला सर फॉर्म 20 तारखेला भरला पण अजून पेंडिंग दाखवतोय संकेत, तर फॉर्म होईल, काळजी करू नका. आजपासून सुरू झालेलं आहे तुमचं अप्रुव्हल व्हायला, तर अप्रुव्हल सर्वांचं होत राहील. माझी टीसी फेल होती, चालेल का? अरे टीसी तुम्ही काय फाटली होती, चालेल का? चालते ना, फाटली असू द्या, 2 तुकडे होऊ द्या, 4 तुकडे होऊ द्या तुमच्या टीसीचे, फक्त ते व्यवस्थित जोडून तुम्ही जर त्याचा फोटो काढून लावला असेल तर काय प्रॉब्लेम? तुमचं नाव दिसायला सगळं फाटू द्या ना, काय प्रॉब्लेम? फाटली मग त्याला का तुम्हाला लावायचं कुठल्या डॉक्युमेंटला, कुठे द्यायची का? फक्त फोटो काढून लावायचा आहे तिथं. सर माझ्या एका फॉर्मवर संपूर्ण पत्ता आहे, तिथे आधार नंबर आला आहे, फॉर्म रिजेक्ट होईल का?
असं कसं होईल रे, आधार नंबर आला काही पण आपलं तुम्ही स्वतः चुकीला असेल ना, मग तिथं आधार नंबर कसा येईल? बाबा थोडा वेट होते. आता सध्या ऍप चालत नाही. ऍप जेव्हा तुमचा संपूर्ण प्रोसेस ऍप व्यवस्थित सुरू होईल कंटिन्यू, त्यावेळेस तुम्ही पुन्हा ऍपला जा, एकदा भेट द्या. ठीक आहे, चालतं ना. अरे कोणाचा भरा ना, तू दिले ना गव्हर्नमेंटने, विधवाचा फॉर्म भरा, विवाहित भरा, अविवाहितचा फॉर्म भरा, विधवा भरा, परित्यक्ताचा फॉर्म भरा, घटस्फोटाचा फॉर्म भरा, कोणाचा भरायला चालतो, काही प्रॉब्लेम नाही. सर रेशन कार्ड व हमीपत्र दोन्हीही जोडलं तरी चालते का? हमीपत्र कंपल्सरी आहे, हमीपत्र जोडायचंच आहे. हमीपत्र जर नाही जोडलं तर फॉर्म तुमचा डिसअप्रूव्ह मध्ये येईल, त्यात पुन्हा हमीपत्र जोडा. त्यामुळे आत्ताच काय करा, तुम्ही हमीपत्र जोडून घ्या. ओके, आणि सर्वाचे सर्व जेवढे आहे तेवढे लाईक करून द्या पटापट. काळजी करू नका, ऍप बंद झाले नाही, कुठे जाणार नाही. योजना तुम्हाला 3000 रुपये आल्याशिवाय ही योजना बंद होणार नाही, त्याची काळजी सोडून द्या. ठीक आहे, कारण कशामुळे म्हणतोय, ऑगस्टला पैसे येणार आहे, सप्टेंबरला आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, चला. सर मी अंगणवाडी सेविका आहे, 200 फॉर्म भरलेले आहेत पण सगळे पेंडिंग दाखवत आहेत. ताई काय करा, तुम्ही ज्या ऍप किंवा ज्या मोबाईलवर फॉर्म भरलाय त्याचं अपडेट आलेलं आहे, एकदा चेक करून घ्या. तुम्ही मी बोलतोय ते ऐकत असाल तर मला पुन्हा कमेंट करा, तुम्ही ऍप अपडेट करून घ्या. ठीक आहे, ऍप अपडेट आल्यानंतर आता सध्या ऍप बंद आहे, चालू होत नाहीये. चालू झाल्यानंतर पुन्हा एकदा केलेले अर्ज तिथं जाऊन एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, सर्व जेवढे अर्ज केले असेल तुम्ही 200 200 तिथे ओपन होऊन जाते. चला चला चालतं चालतं, ठीक आहे ठीक आहे, ओके. सर मी आधारची मागची बाजू काय फोटो घेतली आहे, <coughs> दोन्ही बाजू एका फोटोवर घ्या, चालतं. चला ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चला थांबतोय मी, भेटतो तुमच्यापर्यंत. नवीन अपडेट येणार आहे, ते अपडेट आल्यानंतर त्याच्यामध्ये कशा प्रकारे प्रोसेस होणार आहे ते सर्व घेतोय. काळजी करू नका, तुमचा फॉर्म आहे तर सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत. अपात्रची संख्या अत्यल्प संख्या असणार आहे, अपात्र फॉर्म खूप कमी होणार आहे, सर्व फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत. साधारणतः सर्वांना त्या ठिकाणी 3000 रुपये जे ते मिळतील अशा आशा आहे. पेंडिंग फॉर्म आहे ते इंटरव्ह्यू मध्ये जातील, इंटरव्ह्यू वाले अप्रुव्हल मध्ये जातील, काही चूक असेल तर डिसअप्रुव्हल मध्ये जातील, त्यामुळे पुन्हा भरायचे. ओके, चला थांबतोय. आणि लेक्चरला सर्वाधिक लाईक करा, तुमच्या सर्व ग्रुपला शेअर करून द्या. अशा अनेकाला प्रॉब्लेम आहे, ऍप चालू होत नाही असं म्हणू नका की ऍप बंद झालं, बंद होणार नाही, नवीन व्हर्जन ऍपचे यायले, त्यामुळे थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम आहे. ओके, चलो.